केबल चोरी प्रकरणी सहा आरोपींना पोलिसांनी केली अटक. विद्युत मोटारीच्या केबल चोरी प्रकरणात भोजदरी येथील तीन आरोपी तर सावरचोळ येथील एक आरोपी, त्याचबरोबर भंगार खरेदी करणारे दोघांवर ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की ओतूर, रोहकडी, खामुंडी या परिसरातील शेतकरी यांच्या शेत जमीन विहिरीमधील केबल चोरी करून भंगार खरेदी व्यावसायिक सोरबन राजाराम चव्हाण, राहणार घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, मूळ रहिवासी मध्य प्रदेश आणि मेटल व्यावसायिक विक्रमसिंग रामसिंग राठोड, राहणार आळेफाटा, मूळ रहिवासी राजस्थान यांनी चोरीचा मुद्देमाल खरेदी केल्याचं तपासात निष्पन्न झालं. त्याचप्रमाणे चोरी करणारे चार व चोरीचा माल विकत घेणारे दोन असे एकूण सहा आरोपींना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे दाखल गुन्ह्याचा तपास ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री लव थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाळश्राम भवारी व पोलीस हवालदार नदीम तडवी करत आहेत.